आणि पुढची महत्त्वाची बातमी, कोल्हापुरातल्या होलीक्रॉस शाळेच्या ऑफिसची युवा सेनेनं todfod केली. विद्यार्थ्यांकडून सक्तीने इमारत फी वसूल करण्याचा निषेध त्यांनी केलाय. युवा सेनेनं आंदोलन करत ऑफिसची todfod केली आहे. विद्यार्थ्यांकडून इमारत फीची सक्तीने वसुली, समोरची दृश्य आपण बघतोय. युवा सेनेकडनं होलीक्रॉस शाळेच्या ऑफिसची त्यामुळे प्रचंड todfod केली गेली. जबरदस्तीनं हे पैसे का आकारता असं म्हणत युवा सेनेनं हे आंदोलन केलं.
इमारत फी मागितल्याच्या कारणावरून कोल्हापुरातील होलीक्रॉस या शाळेच्या कार्यालयाची युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी todfod आहे ती केलेली आहे. आपण बघू शकतो की या कार्यालयामध्ये आहोत आणि कार्यालयामध्ये या काचेचा खच आहे तो पडलेला आहे, या खुर्चीची todfod केलेली आहे. हे समोर आहे ते कार्यालय दिसते आणि या कार्यालयाच्या काचा देखील या ठिकाणी फोडल्या आहेत. पंधरा ते वीस जणां कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी घोषणाबाजी करत ही सगळ्या कार्यालयाची todfod केली. त्यांचा असा आरोप आहे की या शाळा प्रशासनानं पहिलीच्या विद्यार्थ्यांच्याकडून इमारत फी म्हणून प्रत्येकी सात हजार रुपयाची मागणी केली आणि त्याला पालकांचा विरोध आहे आणि त्याच्यामुळं या शाळा प्रशासनानं ही जी इमारत फी घेतात ती चुकीच्या पद्धतीने घेतात असा त्यांचा आरोप आहे आणि त्याच्याचमुळे या ठिकाणी येऊन या कार्यकर्त्यांनी या कार्यालयाची todfod केली. खुर्च्या आहेत त्या फेकलेल्या आहेत, दगडं आहेत ती या ठिकाणी कार्यालयामध्ये टाकलेली आहेत आणि एकूण या कार्यालयाची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे ते केलेलं आहे. जे कार्यकर्ते आले होते त्यांनी घोषणाबाजी देत या फी दरवाढीला विरोध म्हणून या ठिकाणी घोषणाबाजी दिली आणि त्याच्यानंतरच या कार्यालयामध्ये घुसून त्यांनी todfod केलेली आहे. पोलीस या ठिकाणी आता दाखल झाले आहेत. नेमक्या कशा पद्धतीने कारवाई केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कॅमेरामॅन सुनील काटकरसह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.